हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला तर एकदा आपण परत नवीन व्हिडिओला सुरुवात करू. हे बघा, मी काहीतरी आज नवीन दाखवते व्हिडिओमध्ये. मी आली आहे महालला. नागपूरमध्ये महाल हे मार्केट आहे. खूप छान आणि छान स्वस्त पण मिळतं आणि खूप छान आहे. हे बघा, हे बडकस चौक आहे. जे नागपूरला आहे त्यांना तर नक्की माहीतच असेल हे मार्केट. बरेच जण आलेले पण असतील, पण काही नवीन असतील त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ घेऊन येते आहे. चला तर बघा तुम्ही हा व्हिडिओ कसा वाटतो तो नक्की सांगा. हे बघा किती मस्त कुर्तीज होत्या इथे, खूप छान होत्या कुर्ती वगैरे. आम्ही कुर्ती पण घेतल्या खूप साऱ्या. चला तर मी पूर्ण व्हिडिओ बघा. माझ्या मावशीच्या मुलीची एंग एंगेजमेंट झाली, तो व्हिडिओ तुम्ही खूप बघितलाच असेल. आज तिचीच आम्ही लग्नाची shopping करायला आलो होतो. खूप साऱ्या साड्या वगैरे घेतल्या. ती बघा, ती सारिका आहे, ती स्कार्फ बांधून आहे, त्यामुळे ती काही दिसत नाही आहे व्यवस्थित. चला तर आता आम्ही म्हटलं आधी shopping सुरू करायच्या आधी आम्ही लिंबू सरबत घेऊ, त्यामुळे आम्ही लिंबू सरबत घेतोय आणि मग त्यानंतर आम्ही सुरुवात करू. आम्ही हे आम्ही बघत होतो शुगर कँडी. हो, परीला त्या दिवशी खूप म्हणत होती परी, चलो या थंड थंड सरबत प्यायला. सारिकाचं लग्न आता मे मध्ये आहे, वीस मेला. तर आम्ही त्या तिच्याच लग्नाची shopping करायला आलो आणि मला साड्या घ्यायच्या होत्या, आईला साडी घ्यायची होती. ॲक्च्युली सारिकाला नव्हती घ्यायची, सारिका ची shopping ती वेगळी होणार, त्याचा पण ब्लॉग येईलच नंतर. मी तिला सांगेल नक्की शूट करायला. पण ॲक्च्युली ना ह्या ह्या साड्या पण दाखवायच्या होत्या, पण या शॉपमध्ये अलाउच नव्हतं व्हिडिओ काढणं, त्यामुळे आम्हाला व्हिडिओ काढताच नाही आला. आणि आता त्या साड्या आम्ही तिथेच पिको फॉलला दिल्या, त्यामुळे मी दाखवल्या पण नाही व्हिडिओमध्ये. चला, आमचं झालं मार्केट फिरून, मस्त साड्या घेतल्या, पण तिथे अलाउच नव्हतं व्हिडिओ कॉल करायला, त्याच्यामुळे आता panipuri खाऊ. चला तुम्हाला दाखवते. चला तर आता आम्ही shopping करून झाली होती, त्या त्यामुळे आम्हाला खूप भूक लागलेली होती. तर आम्ही सगळ्यांनी शेवपुरी वगैरे खाल्ली. मी तुम्हाला साड्यांचा व्हिडिओ पण एक नक्की बनवीन आणि तुम्हाला नक्की दाखवेल आम्ही कोणत्या साड्या घेतल्या तर. पण आत्ता मी काहीच दाखवू शकले नाही, कारण त्या साड्या सगळ्या शॉपमध्ये आहे. त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला एक नक्की मी बनवेल.
या panipuri खायला.
चला तर घरी घरी मिस्टर होते, सासूबाई होत्या आणि परी वगैरे होती, त्यासाठी आम्ही घरी पण समोसा आणि वडे आणि हा फाफडा घरी घेऊन गेलेलो होतो नाश्त्यासाठी. चला आम्ही परीसाठी शुगर कँडी घेतली.
भांडतच नाही तर कोण मला काय नाही, आपण कधी चालू भांडतच नाही.
काय मग गजरे आहे मस्त.
नाही म्हणजे आपण कधी भांडतच नाही.
चला आम्ही चाललोय आता घरी.
चंद्रपूरला गजरा पाहा लागेल पहिले मला लग्नासाठी.
हे जेटपुरा गेटला भरपूर भेटून जाते.
पण गजरा लावणारच कोण याच्यानंतर?
का बरं?
जुडा वगैरे बांधत नाही लग्नात
हा तर ते
आणि हा चटणी आहे लागेल तर नाही नाही नाही
काय नारळाची नव्हती.
हे बघा, अहो टीव्हीचा आवाज कमी करा. परे तुला तुझी सँडल आवडली?
हम्म.
शू शू टाईप आहे ना तुझी, शू टाईप हो ना?
हा.
तुला आवडली का ग?
पावडर.
पावदलचा डब्बा दाखव ना, तुझा चेहरा तर दाखव, चेहरा तर दाखव परी तुझा.
मला नको दाखवू, माझा चांगला
हा, आवडली आवडली आवडली. आता हे काय समोसा खाणार आहे? चेहरा लपून लपून खाणार आहे. ओके, तुम्ही काय खाणार आहे?
काही कॉल आला.
व्हिडिओ कॉल आहे. आई पण बसली आहे समोसा खायला. इकडे माझी आई वडा खाणार आहे आणि मी पण वडाच खाणार आहे, त्याच्यासोबत तर्री. <laughs> चला
पावडर.
नाही, आईचा आहे तो.
चला परी, आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
पुढच्या व्हिडिओमध्ये.
व्हिडिओला
लाईक करा,
भाऊजी, फोन असता तुझा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा.
कमेंट करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
चला बाय बाय.